हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हे पाहू शकता मी तुमच्या सर्वांसाठी आज हा खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज आपण बैल पोळा विशेष हा सुंदर क्रोशाचा बैल कसा विणायचा हे पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता एक मी विणलेला आहे. तर पूर्ण पाहू शकता किती सुंदर हा बैल दिसत आहे आणि पूर्ण जसा आपला रिअलचा बैल असतो त्याच पद्धतीने विणलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर विणायचा असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अगदी बिगिनर जरी असाल तरी हा तुम्ही बैल विणू शकाल. तर ह्या बैलाचा प्रत्येक राऊंड हा राऊंड हा मी प्रत्येक राऊंड सांगितलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यासाठी मी दोन तीन पार्ट याचे बनवणार आहे. तर आज आपण पहिला पार्ट पाहणार आहोत. तर याचा प्रत्येक राऊंड वेगळा आहे, प्रत्येक याच्यामध्ये खांब कमी करायचेत, कुठं वाढवायचेत, त्याच्यामुळे मला डिटेल याचा खूप व्हिडिओ मोठा होणार आहे, म्हणून मी याचे दोन तीन पार्ट बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, एका पार्टमध्ये आपण हे तोंड कसं विणायचं हे पाहणार आहोत आणि एका पार्टमध्ये ही पूर्ण बॉडी कशी विणायची आणि एका पार्टमध्ये हे जे वरची आपण झूल विणलेली आहे, शेपटी, पाय, कान, हा खंदा, परत हे जे आपण गळ्यामध्ये त्याच्या घातलेलं आहे ते, आणि परत ही येसन जे आपण शिंगायला त्याचे जे गोंडा असतो तो गोंडा कसा बनवायचा, बाकी पूर्ण हा तिसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता किती सुंदर हा बैल आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आजच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलवर भरपूर सारे असेच नवनवीन व्हिडिओ आहेत उलनचे, जर तुम्ही चेक केले नसतील तर नक्की चेक करा आणि आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला कोणता नवीन व्हिडिओ बनवायचा असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर हा बैल कसा विणायचा याच्या मला भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या. तर हा बैल मी स्वतः एक विणून पाहिलेला आहे. हा बैल विणण्यासाठी मला खूप दिवस लागलेले आहेत, कारण याचा प्रत्येक पार्ट मी स्वतः विणू विणू पाहिलेला आहे. खूप वेळेस मला हा बैल उकलावा लागला, कारण मी स्वतःच क्रिएट केलेला आहे. कुठेही याची डिझाईन अवेलेबल नाही. यूट्यूबवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे, कारण मी इन्स्टावर यूट्यूबवर खूप वेळेस चेक केलं तर कुठेही मला भेटलं नाही याची डिझाईन. तर चला तर मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सर्वात अगोदर आपण हा तोंडाचा भाग बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दोन फक्त दोन राऊंडमध्येच ही ब्लॅक कलरची लोकर वापरायची आहे. शेपटीला दोन राऊंडमध्ये आणि पायाला सुद्धा दोन राऊंडमध्येच वापरायची आहे. तर ब्लॅक कलरची लोकर व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या आवाजाकडे नक्की लक्ष ठेवा. तर सर्वात अगोदर आपल्याला एक मॅजिक रिंग बनवायची आहे आणि या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हा जो पहिला सिंगल क्रोशे आहे याच्यावर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचा आहे. तर ब्लॅक कलरची लोकर व्यवस्थित दिसत नाही तर आपल्याला अंदाजेच विणायचे आहेत, फक्त जे खांब आहेत ते आपल्याला मोजून विणायचे आहेत. आता जे आपण पहिल्या राऊंडमध्ये सहा सिंगल क्रोशे घातले होते, तर या दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक खांबावर दोन सिंगल क्रोशे घालायचे, म्हणजे टोटल बारा सिंगल क्रोशे घालायचे आहेत. दोन, तीन, चार. तर इथे मी टोटल बारा सिंगल क्रोशे घालून हा धागा कट करून घेते. पहिल्या सिंगल क्रोशामध्ये स्लिप स्टिचने जॉईन करायचा आणि धागा कट करून घ्यायचा. तर हा झाला दुसरा राऊंड. आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचे आहेत, दोन खांब वाढवायचे आहेत. तर आपल्याकडे आहेत बारा खांब, तर बाराचे आपल्याला चौदा करायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, पहिल्या पाच खांबावर पाच खांब घालायचे. दोन, तीन, चार आणि पाच. आता हे सहाव्या खांबावर दोन खांब घालायचे, एक, दोन. आता काय करायचं, परत ह्या पाच खांबावर पाच खांब घालायचे, सहाव्या खांबावर दोन खांब घालून राऊंड कंटिन्यू करायचा. स्लिप स्टिचने जॉईंट करून हा तिसरा राऊंड आपला कंटिन्यू करून घ्यायचा. आता जसं तिसऱ्यावर आपण दोन खांब वाढवले होते, आता चौथ्यावर सुद्धा आपल्याला दोन खांब वाढवायचे आहेत, म्हणजे चौदाचे आपले सोळा खांब होतील. तर आता ह्या पहिल्या खांबावर एक खांब, दुसऱ्या खांबावर एक खांब, तिसऱ्या खांबावर एक खांब, चौथ्या खांबावर एक खांब, पाचव्या खांबावर एक खांब. आता आपल्याला ह्या सहाव्या नाही तर सातव्या खांबावर दोन खांब घालायचे. आता परत इकडे सहा खांबावर सहा खांब घालायचे, सातव्या खांबावर दोन खांब घालून स्लिप स्टिचने राऊंड जॉईंट करून घ्यायचं.
आता आपला राऊंड पाचवा सुरू आहे. तर पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला तीन खांब वाढवायचे आहेत. तर आता इथे पहिल्याच जागी मी एक खांब वाढवणार आहे. तर आता इथे इथे आल्यानंतर एक खांब वाढवायचा आणि या साईडला एक खांब वाढवायचा. अंदाजेच आपल्याला तीन खांब वाढवायचे, फक्त तीन साईडमध्ये आले पाहिजे. जर एकाच जागी वाढवले तर आपला जो समोरचा शेप आहे तो बिघडला जातो, त्याच्यामुळे आपल्याला अंदाजेच वाढवायचे आहेत. आता इथे सुद्धा मी एक खांब वाढवलेला आहे. आता परत चार पाच टाके टाकून इथे सुद्धा वाढवून घेणार आहे. आता इथे सुद्धा मी एक खांब वाढवून घेणार आहे आणि आता परत राहिलेल्या खांबावर खांब घालायचे आणि स्लिप स्टिच करून हे राऊंड जॉईंट करून घ्यायचं आहे. आता आपलं सहावं राऊंड आलेला आहे, कारण आपल्याला जो समोरचा भाग आहे हा समोरचा भाग तर कमीपासून असं वाढवत न्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एक दोन तीन असेच खांब वाढवायचे आहेत. तर आता हा जो सहावा राऊंड आहे ह्या सहाव्या राऊंडमध्ये फक्त आपल्याला एकच खांब वाढवायचा आहे. तर हा इथे न वाढवता आपल्याला या साईडला इथे वाढवायचा आहे. तर सतरा खांब आहेत, तर आपल्याला पहिले आठ खांब टाकून घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आता ह्या नवव्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. आता परत राहिलेले आठ खांब घालायचे आणि स्लिप स्टिचने हे सहावं राऊंड जॉईंट करायचं. आता आपलं सातवं राऊंड स्टार्ट होणार आहे. तर ह्या सातव्या राऊंडमध्ये आपल्याला चार खांब वाढवायचे. तर इथे मी पहिल्याच खांबाला एक खांब वाढवला. आता पुढे पाच खांब घालायचे. एक दोन तीन चार आणि पाच. आता ह्या सहाव्या खांबावर परत दुसरा खांब वाढवायचा, परत पाच खांब घालायचे. एक दोन तीन चार पाच. परत सहाव्या खांबावर आपल्याला दोन खांब वाढवायचे आणि आता दोनच खांब घालायचे. आपले तीन खांब वाढलेले आहेत आणि ह्या तिसऱ्या खांबावर परत मी एक खांब वाढवत आहे. हवं तर तुम्ही चार चार खांब देखील घालू शकता.
तर ह्या पूर्ण राऊंडमध्ये मी चार खांब वाढून घेतलेले आहेत. तर पाहू शकता समोरचा तोंडाचा आकार थोडा थोडा येत आहे. तर आता आपल्याला काय करायचं, आठवा आणि नववा राऊंड खांबावर खांबच घालायचे, एकही खांब वाढवायचा नाही आणि कमी सुद्धा करायचा नाही. असे आपल्याला दोन राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर आठ आणि नऊ हे दोन राऊंड मी खांबावर खांब कंप्लीट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, ह्या दहाव्या राऊंडमध्ये तीन खांब कमी करायचे. तर हा पहिला खांब घातलेला आहे आपण, दुसरा घालायचा, तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा आणि असंच इथं आल्यानंतर एक कमी करायचा आणि इथे आल्यानंतर एक कमी करायचा. तर समोर मी चार खांब घालून घेते, एक दोन तीन आणि चार. आता परत दोनाचा एक करायचा. आता परत इथे मी चार पाच खांब घालून घेते, एक दोन तीन आणि चार. परत दोनाचा एक करायचा. आता राहिलेले खांब घालून स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं राऊंड. तर दहावं राऊंड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित याच्यामध्ये कॉटन भरून घ्यायचं आहे. तर आपला हा तोंडाचा आकार तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने थोडासा बैलाचा शेप द्यायचा आहे तोंडाचा, सेम या पद्धतीने. आणि शेप दिल्यानंतर काय करायचं, आता मधोमधल्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं. इथून आपण शिंग बनवायला घेणार आहोत. सॉरी, इथे माझं पहिलंच स्लिप स्टिचने जॉईंट करायचं राहिलेलं आहे. हा राऊंड स्लिप स्टिचने जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मधोमध स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचा या पद्धतीने. तर जॉईंट केल्यानंतर परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे की दोन्ही भाग सारखे आहेत की नाही. आणि जॉईंट केल्यानंतर आपल्याला कोणताही एक भाग घ्यायचा आहे आणि खांबावर खांब घालून घ्यायचे. कमी जास्त वगैरे आपल्याला बिलकुल करायची गरज नाही. या पद्धतीने आपल्याला खांबावर खांब घालून घ्यायचे. गोल राऊंडमध्ये आणि आता ह्या पहिल्या याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. हे झालं आपलं शिंगांसाठीचं पहिलं राऊंड. तर परत आपण याला व्यवस्थित शेप देणार आहोत, कारण आतमध्ये कॉटन भरल्यामुळे थोडंसं जरी वरून दाबलं तरी त्याचा शेप बदलतो, कारण कॉटन खूप सॉफ्ट असतं. तर या पद्धतीने आपले बैल तयार झालेले आहेत. आता काय करायचं वरच्या शिंगांसाठी, तर आता आपला हा एवढा भाग तयार झालेला आहे. तर नंतर आणखीन याचा शेप उठून दिसतो शिंग वगैरे बनवून झाल्यानंतर. आता हा लाल कलरचा भाग आपल्याला बनवून घ्यायचा आहे इथपर्यंत. तर त्याच्यासाठी इथं रेड कलरची आपल्याला लोकर जोडून घ्यायची आहे आणि जे आपण गोल राऊंडमध्ये खांब विणलेले आहेत ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालून आपल्याला स्लिप स्टिचने पहिलं राऊंड जॉईंट करायचं आहे. तर इथे मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तर राऊंडमध्ये आपल्याला आठ खांब तयार मिळालेले आहेत. तर आता दुसरं राऊंड आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला कॉटन भरत जायचं आहे, जेणेकरून शिंगांचा व्यवस्थित शेप येईल. हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये तार देखील घालू शकता. तार घातल्यामुळे आपल्याला जसं हवं आहे तसं मोडता येईल आणि व्यवस्थित आकार देता येईल. तर आता आपल्याला याच्या खांबावर खांब घालतच जायचं आहे आणि थोडे दोन दोन राऊंड झाले की या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग भरत जायचं आहे. तर इथे किती राऊंड बनवायचे आहेत हे पाहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर नऊ राऊंड आपल्याला खांबावर खांब घालायचे आहेत. आणि नंतर दहाव्या राऊंडमध्ये आल्यावर आपल्याला जे आठ खांब आहेत आठ आठ खांबाचे सर्वातून एक एक वेळेस धागा ओढायचा आणि पूर्ण एकत्रच काढून घ्यायचा. तर इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात सात राऊंड विणल्यानंतर ह्या आठव्या राऊंडमध्येच आपल्याला जे आपले आठ खांब आहेत त्याचे चार खांब करायचे आहेत. आणि ह्या नवव्या राऊंडमध्ये चारातून आपल्याला काय करायचं, एक एक धागा ओढून घ्यायचा आणि डायरेक्ट पूर्ण एकच खांब करून कट करून घ्यायचं. तर इथे मी एक वेळेस करून दाखवते. अगोदर मी हे सात राऊंड कंप्लीट करून घेते.
तर इथे पाहू शकता मी सात राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला आठवं राऊंड आठव्या राऊंडमध्ये आपल्याला फक्त चारच खांब पाहिजे आहेत. तर इथे एका साखळीचा एक खांब झालेला आहे. असं डायरेक्ट जरी स्किप केलं तरी चालेल किंवा असं दोनाचा एक करून आपल्याला चारच खांब करायचे आहेत. दोन, पहिला मी डायरेक्टच केला होता, तीन आणि हे चार. तर हा खांब करायच्या अगोदर मी थोडीशी याच्यामध्ये कॉटन भरून घेतलेला आहे. आता हा जो पहिला खांब आहे इथे स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला शेवटी काय करायचं आहे, हे जे चार खांब आहेत हे चार खांबातून सुई ओढून घ्यायची आहे. एक मिनिट, एक, दोन आणि ही पहिली एक तीन आणि आणखीन एक वेळेस आपल्याला इथून डायरेक्ट धागा ओढून घ्यायचा आहे. थोडंसं शेवट कठीण जातो आणि ह्या चारही धाग्यातून आपल्याला एकत्र सुई काढून घ्यायची आहे. या पद्धतीने एकत्र सुई काढून घ्यायची आहे आणि स्लिप स्टिच करून एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि आता हा धागा आपल्याला याच्यामध्येच हायर करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने लपवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही सुई धाग्याने शिवून देखील घेऊ शकता. तर आता आपल्याला परत काय करायचं, शिंगाला शेप द्यायचा आहे. या पद्धतीने आपले हे शिंग तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये हवं तर एक तार देखील घालून घेऊ शकता, नंतर आपल्याला शेप द्यायला सोपं पडतं. तर मी याच्यामध्ये तार घातलेला आहे, पण आता सध्या माझ्याकडे तार नाही, जेव्हा येईल तेव्हा मी घालून घेईल. जेव्हा आपण विणतो तेव्हाच तार घातला तर व्यवस्थित राहील. तर ताराच्या भोवती विणून घ्यायचं. तर मी ह्या दोन्हीमध्ये सुद्धा तार घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा घालून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हा हे शिंग मी बनवून घेणार आहे आणि नंतर आपण मागचा हा पार्ट कसा विणायचा हे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.